नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, सोने व सोने चांगले कपडे चांगले घातले म्हणजे माणसाची किंमत वाढत नसते बांधवांनो, तर चांगले विचार आचार व चांगले कार्य केलं की माणसाची किंमत वाढत असते. अंगावर सोने नाणे किंवा चांगले कपडे घातले म्हणजे माणसाची किंमत वाढत नसते, तर चांगले विचार आचार व चांगले कार्य केले तेव्हाच माणसाची किंमत वाढत असते वाढत असते बांधवांनो. उदाहरणार्थ एक गाव होतं, त्या गावामध्ये भरपूर समाजाचे लोक राहत होते. आठ उदाहरणार्थ भरपूर समाजाचे लोक राहत होते. कोळी, माळी, लोहार, कसार, कुंभार, काकडी अशा भरपूर समाजाचे लोक राहत होते, गुन्ह्या गोंधळ राहत होते. त्यातील चार पाच तरुण चार पाच समाजातील तरुण हे उच्च शिक्षित होते आणि उच्च शिक्षित होसून उच्च शिक्षित असून ते आपल्या देशात होऊन गेलेल्या वेगवेगळ्या महामानवासारखे कपडे लत्ते वागण्याचा प्रयत्न करत होते, त्याच्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु विचार आचार हे आचरणात आणत नव्हते. त्यातील दोघंच असे होते की विचार आचार आचरात आणायचे आणि हे करायचे. म्हणून त्या दोघांनी असं केलं, प्रत्येकाच्या मनात घर केलं. कारण ते आपल्या देशात होऊन गेले संत महात्मे यांच्यासारखे वागत बोलत आणि हे करत आणि कार्यसुद्धा करत आणि विचार आचारसुद्धा आचरणात आणत, म्हणून त्यांचं दोघांचं नाव झालं. नाव झाल्यामुळं त्यांचं नाव झालं आणि नाव झाल्यामुळे दोघांची प्रगती झाली, पुढं भविष्यात ते पुढं गेले आणि बाकीचे मात्र मागं राहिले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की सोने नाणे किंवा मौल्यवान कपडे घातले म्हणजे माणसाची किंमत वाढत नसते, तर चांगले विचार आचार व चांगले कार्य केलं तेव्हाच माणसाची किंमत वाढत असते, नसता अशी माणसाचं किंमत कमी होत असते बांधवांनो. एवढंच त्या ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून म्हणून एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण बद्दल.